मुलांनो, कल्पककला हे सदर तुम्ही दर महिन्याला वाचत असाल आणि त्यातील कलाकृती घरी करूनही बघत असाल. या महिन्याच्या अंकात कल्पककला सदरात आहेत टिश्यू पेपरची फुलं. याची कृती वाचल्यावर वयम टीममधील पल्लवी ताईलाही ती बनवण्याचा मोह आवरला नाही. तिने ती प्रत्यक्षात करून दाखवली आहे तुमच्यासाठी. तुम्हीही कल्पककलातील कलाकृती घरी करत असाल तर त्याचे व्हिडिओज आमच्यासोबत नक्की शेअर करा.